नमस्कार भावांनो, तुम्ही बघू शकता आता सध्याला मी जय भवानी नगरमध्ये आहे, सात नंबर गल्लीमध्ये आहे. तर तुम्ही बघू शकता हे एम एस सी चे कामं बघा तुम्ही, ज्या हे तार बघा, ज्या पोलपासून बघा तर हे बघा इथपर्यंत हे कसे खाली लोंबलेले आहेत बघा तुम्ही. आता माझा हात बघा, हे आहेत एम एस सी चे कामं बघा, विद्युत वितरणचे हे काम आहेत बघा. तर इथं एखादी मोठी गाडी जर कधी आली तर डायरेक्ट अशी इथं क्रॅश होते, म्हणजे कचऱ्याची गाडी जर कधी आली तर त्यांना सुद्धा इथं जायला पाहिजे टच होतो. जर कधी एखाद्या वेळेस खूप मोठी घटना घडू शकते, म्हणून विद्युत वितरणने म्हणा किंवा एम एस सी बीच्या कर्मचाऱ्याने अशा गोष्टीकडे लक्ष द्यावं, कारण इथं सगळे कसे मध्यमवर्गीय लोक राहतात, लोकांना खूप त्रास होतो. त्याच्यामुळंच भैया आहेत, भैयाला आपण आता एकदा विचारू आपण इथं काय करतो. दादा एक मिनिट, दादा तुम्हाला इथं काय अडचण आहे?
इथं कचऱ्याची गाडी येत नाही आतमध्ये, या तारी लांबल्यामुळे ट्रॅक्टर आतमध्ये जात नाही, काहीच नाही.
नाही जात.
म्हणजे आता लहान मुलं जर आले तर उगाच हात काडी जर हातात असली तर त्याला लागून अवघड व्हायची शक्यता आहे.
अवघड होतं.
हा, बोललो होतो आम्ही महा महावितरणाला, पण ते करू करू म्हणतात आणि जे करायचं तेच करता, येतच नाही कोणी.
तुम्ही याची तक्रार वगैरे केली होती का? मग येतच नाही का?
हा हा.
बर, बघू शकता तुम्ही हे महा म्हणजे एम एस सी चे काम आहेत बघा. त्यांनी तक्रार पण केलेली आहे दोन तीन वेळेस, तरी पण याची काही दखल घेत नाहीयेत. असे कामं आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये होतात. हे जे गव्हर्नमेंट सोरमेंट जे अधिकारी आहेत ते फक्त ऑफिसमध्ये बसतात, बट आपल्यासारखे जे मध्यमवर्गीय जे लोक आहेत त्या लोकांना अशा अशा गोष्टींना फेस करावं लागतं. कुठलीही एखादी मोठी घटना घडू शकते.
काय आता हात लागला तर जवळ खूप जास्त लांब नाही.
हे बघा आता माझा हात बघा, हा हात बघा माझा, त्याच्यावरती बघा किती मोठा गॅप आहे.
हे बघ.
म्हणून महावितरण एम एस सी बी अशा गोष्टीकडे लक्ष द्यावं, माझी तुम्हाला एवढी कळकळीची विनंती आहे.